ओम नमो भगवते वासुदेवाय. वंशी विभूषित करा नवनीरदाभा पीतांबराधरुणबिंब फलाधरुष्ट पूर्णेन्दु सुंदर मुखारविंद नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गंगा मैया के पावन तट पर आनंदकंद परमात्मा के कथा में तल्लीन महात्मा शुकदेव जी कहते हैं, राजन, गंगा माईच्या पवित्र काठावरती आनंदकंद परमात्म्याच्या कथेमध्ये तल्लीन महात्मा शुकदेवजी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा वर्णन करून सांगतात. या कथेच्या सामर्थ्यानं अनेक अनेक जड जीवांचा उद्धार झाला. अनेक अनेक संत महात्म्यांनी ही श्रीमद भागवत कथा वर्णन करून सांगितली. आपण सुद्धा ही श्रीमद भागवत कथा ऐकणार आहोत.
माता पिता आश्रम खडांबे खुर्द सावताबाबांच्या प्रांगणामध्ये, जगद्गुरु तुकोबारायांच्या प्रांगणामध्ये बीजच्या निमित्तानं चालत असलेला हा ज्ञानयज्ञ सोहळा, ज्यावेळेला या कथेचं नियोजन झालं त्यावेळेला महाराजांना बोलले मी की गेल्या वर्षी रामकथा झाली आहे, ह्या वर्षी लगेच भागवत कथा, एवढं सगळं का करत आहे, कीर्तन ठेवूयात. पण त्यांनी एक वाक्य वापरलं, ते म्हटले मी काहीच नाही करत, सर्व काही तो करतोय. एक सांगू का, ज्यावेळेला मनुष्य म्हणतो ना मी करतो, त्यावेळेला तो तिथंच थांबतो, आणि ज्यावेळेला मनुष्य म्हणतो ना तो करून घेतो, त्यावेळेला सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. सत्य संकल्पाचा दाता नारायण आपण म्हणतो. तुका म्हणे घालू तयावरी भार, त्याच्यावर भार घातला की सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. खरं तर आपल्या कथेचा टायमिंग हा 6चा दिलेला आहे, बरोबर आहे ना महिला मंडळ? स्वयंपाक करून आल्या का घरून? नाही आल्या का बरं एवढा उशीर? ठीक आहे, असू देत, आज पहिला दिवस आहे. खरं तर आता जेवणाच्या टायमिंगला तुम्ही आलात, आता तसं नाहीये, आता झोपायच्या टायमिंगला जेवण करायचं, हे लक्षात घ्या. आणि श्रीमद भागवत कथा आपल्याला ऐकायची आहे, ही काही अशी अर्धा आणि पाऊण तासात ऐकता येत नाही, त्याला पुरेपूर 3-4 तास पाहिजे. 4 तास सोडा, पण कमीत कमी आपण 2 तास तरी, बरोबर आहे की नाही? कीर्तनाचा टायमिंग, जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये आपण कथा श्रवण करणार आहोत. मन शुद्ध होण्याकरता, आपल्या वाणीची शुद्धी होण्याकरता, आपलं शरीर पवित्र होण्याकरता राधाराणीचं चिंतन 2 मिनिटं करायचं आहे.
गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
गोविंद राधे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे
राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे।
गोविंद राधे गोपाल राधे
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 राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे गोविंद राधे
राधे गोविंद गोविंद राधे।
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत महापुराण की जय. राधा राणी सरकार की जय. जय जय.
त्याला समोर आणण्याचा प्रयत्न करा महिला मंडळ. हा ना की आता पोरग रडतंय आणि घरी उशीर झालाय आणि हे काहीच विचार नाही करायचा. 7 दिवस माझं बी आहे बघा तिथं बसलं, इथपर्यंत आलं तर सोबत. आता काय सांगू, जसं तुमची परिस्थिती तशी माझी पण परिस्थिती आहे. पण काय आहे ना, आपण कथा श्रवण करण्याकरता बसलो ना, सगळे चिंता साईडला टाकायची आणि मग इथं बसायचंय. लक्षात घ्या. आता काय आहे, प्रत्येकाला टेन्शन आहे, प्रत्येकाला काळजी आहे. तसं तर मला माहिती आहे, तुम्हाला गेल्या वर्षीची सुद्धा सवय आहे, है की नाही? कथा 9:30 9:45ला त्या ठिकाणी संपते, त्यानंतर जेवण. याचा अर्थ आपण सगळेजण थोडा थोडा नाश्ता करून आलेला असं मी समजते, मला माहिती नाही, है की नाही? आपण नाश्ता करून आलोय, आपण छान आहोत, आपण प्रसन्न आहोत, असं तुमच्या चेहऱ्यावर मला दाखवायचं बरं का. सगळ्या खडांब्याचं टेन्शन आपल्यालाच आहे, हे चेहऱ्यावर माफ करा, दाखवू नका हो. कारण काय होतं ना, मला तुमच्याकडे बघितल्यानंतर बोलायला सुचणार आहे. एवढं सुंदर भजन होतं तर मुखाने नाम घ्यावं, हाताने टाळी वाजवावी. अहो या कथेमध्ये ना आपणच काय, आपण सगळे माणसं इथं दिसत आहात, पण याच्या पुढे सांगू, भक्ती, ज्ञान, वैराग्य हे सुद्धा कथेच्या या प्रांगणामध्ये हजर झालेत महाराज. म्हणून तर एवढं पवित्र वातावरण.
आनंदमय वातावरण त्या ठिकाणी आपल्याला जाणवत आहे. भक्तकाम कल्पद्रुम भगवान पांडुरंगाच्या कृपेनं, त्याच्या दयेनं आपण सगळेजण लाभान्वित होत आहेत. पहा, निमित्त महाराजांना केलंय. गेल्या वर्षापासून आपल्याला कथेची सवय आहे. आपल्या साईडला जास्त कथा होत नाही, पण तुम्ही संभाजीनगरच्या पलीकडे जर गेलात ना महाराज, एवढी लोक आनंद घेतात कथेचा. आपण तास दोन तास बसायला कंटाळतो, ते लोक 4-4 तास बसतात. लक्षात घ्या. कथा ऐकण्याकरता इथं पैशावाल्याची गरज नाही. महिला मंडळ, माझ्याकडे लक्ष द्या. इथं कोणत्या सत्ताधाऱ्याची गरज नाहीये, इथं कोणत्या श्रीमंत माणसाची गरज नाहीये. कथा ऐकण्याकरता अंतःकरणात भाव पाहिजे, आपलं अंतःकरण स्वच्छ पाहिजे. अंतःकरणातला भाव जास्त महत्वाचा आहे. मला सांगा, एवढी लोकसंख्या आहे, माहिती नाही मला गावातली लोकसंख्या किती आहे किंवा आजूबाजूला किती लोक आहेत. पहिला दिवस आहे जाऊ द्या उद्या जाता येईन, पहिला दिवस आहे जाऊ द्या उद्या जाता येईन, अशी म्हणणारी लोक 7 दिवस जातात तरी इकडे येत नाहीत महाराज. जे पहिल्याच दिवशी कथेला हजर होतात ना, महिला मंडळ, माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही कथेला आलात, तुमच्या मनाने आलात का तुम्हाला कुणी बोलवलं? बोला पटकन, पटापट बोलायचं. मनाने आलात? बापरे, तुमच्या मनावर असतं तर पहिलं शेजारणीचं वाटोळं केलं असतं, बरोबर आहे की नाही? तुमच्या मनावर असतं तर ही गरिबी आलीच नसती. आपल्या मनावर असतं तर पाहिजे तेव्हा पाऊस पडला असता. आपल्या मनावर असतं तर पाहिजे तेव्हा सगळ्या गोष्टी आपण केल्या असत्या. महिला मंडळ, आपल्या मनावर नाही काही गोष्टी. तुम्ही इथं आलात, तुम्हाला माहितीये कथा आहे, नागेश्वरी ताईची कथा आहे, जायचंय आपल्याला ऐकायला. अरे ज्यावेळेला मंडप भरेल त्यावेळेला पहिल्या दिवसापासून सगळ्यांच्या अंतःकरणात भाव आहे का ताईची कथा ऐकायला जायचंय, पण सगळे नाही नाही तर येऊ शकले महाराज. इथं कोणालाही नाही येता येत बरं का. हिंदी वाक्य समजून घ्या. सपने तो सभी सजाते हैं लेकिन टूट जाते हैं. सपने सभी सजाते हैं लेकिन टूट जाते हैं. कथा में वही आते हैं जिन्हें कन्हैया बुलाते हैं. कथेला कोणी नाही येऊ शकत. माझा लाला ज्याला बोलवतो ना तोच या श्रीमद भागवत कथेमध्ये येऊन बसतो महाराज. एका काकांनी मला प्रश्न केला होता, नागेश्वरी ताई, महाराष्ट्रामध्ये काय वृंदावनामध्ये काय, पूर्ण भारत देशाचा जर विचार केला तर किती कथा होतात, किती कीर्तन होतात, पण तरी सुद्धा लोक का बदलत नाही? सांगू तुम्हाला, ही कथा म्हणजे एक सरोवर आहे. इथं कौवा भी कोयल हो जाता है और बगुला भी हंस हो जाता है. कावळा, कौवा म्हणजे कोण? कावळा. कावळ्याचा आवाज चांगला नाही है ना, कावळ्याचं वागणं चांगलं नाही. कावळा जिथं जखम दिसेल तिथं टोचा मारत असतो महाराज. मी म्हटलं काका, असे कावळे कथेत यावे लागतात तेव्हा त्यांचा उद्धार होतो. अहो कथेत तर सगळ्या कोकिळाच येऊन बसतात, म्हणून त्या कावळ्यांचा उद्धार होत नाही महाराज. त्या कावळ्यांना कथेत यावं लागेल. हा, लई भाषा कळते महाराज तुम्हाला माझी, कारण आपला परिचय लई वर्षाचा आहे की नाही. इथं ते इकडे येतच नाही, ते कुठं जातात माहितीये? माहिती आता यात्रा चालू झाल्या, चला कशाला सांगू जास्त मी. ते इकडे नाही येणार महाराज. इकडे येण्याकरता भाग्य असावं लागतं, अंतःकरणामध्ये प्रेम असावं लागतं. आपल्याला कथा ऐकायची आहे. कोणती कथा ऐकायची आहे? आतापर्यंत आम्ही भागवत भागवत नाव ऐकलंय हो, पण हे भागवतात नेमकं आहे तरी काय? ही कथा कोणी कोणाला सांगितली? आपल्याला तीच कथा ऐकायची महाराज की जी कथा नारद महर्षींनी सनकादिकांच्या मुखातून ऐकली. तीच कथा आपल्याला ऐकायची आहे की जी शौनक ऋषींनी सुतदेवांच्या मुखातून ऐकली. तीच कथा आपल्याला ऐकायची आहे की जी राजा परीक्षितेने शुकदेवजी महाराजांच्या मुखातून ऐकली. तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी कथेचा महिमा जाणणं गरजेचं आहे. महिला मंडळ, बराच वेळेला एखाद्या व्यक्तीचं आपल्याला महत्व माहिती नसतं. आपल्याकडून जर त्या व्यक्तीचा अपमान झाला आणि नंतर त्या गोष्टीचं महत्व आपल्याला कळालं की आपल्या हातामध्ये फक्त पश्चाताप राहतो, लक्षात ठेवा.